तर पुरातन राम मंदिराच्या कार्यक्रमामध्ये छगन भुजबळ आणि भैयाजी जोशी हे एकत्र आले. तुर्तास उदय सामंत बोलत आहेत, तिकडे जाऊयात. तर सामंत सुद्धा माध्यमांशी बोलत होते, आपल्याला ती प्रतिक्रिया पाहायची. मात्र त्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी समोर येते. सुदर्शन घुलेच्या कोठडीमध्ये वाढ झालेली आहे. 14 जानेवारीपर्यंत सीआयडी कोठडी ही देण्यात आलेली आहे. घुले Santosh Deshmukh हत्येतील आरोपी आहे. सुदर्शन घुलेच्या कोठडीत आता वाढ करण्यात आली आहे. 14 जानेवारीपर्यंत सीआयडी कोठडी ही देण्यात आलेली होती. घुले Santosh Deshmukh हत्येतील आरोपी आहे. दरम्यान आता सुदर्शन घुलेच्या कोठडीमध्ये वाढ करण्यात आल्याचं समजतंय. घुले हा Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील आरोपी आहे. सध्या या सगळ्या संदर्भात एसआयटीचा आणि सीआयडीचा सखोल तपास सुरू आहे आणि या संदर्भातले अजून काही पुरावे तसंच इतरही चौकशी करण्याच्या संदर्भात सीआयडीनं कोर्टामध्ये सुद्धा आपला अर्ज हा दाखल केलेला होता. कोठडीत वाढ करून देण्यात यावी अशी मागणी सुद्धा केलेली होती आणि सुदर्शन घुलेच्या कोठडीत आता वाढ झालेली आहे. घुले हा Santosh Deshmukh हत्येतील आरोपी आहे.